चिंचाळा शिवारातील खुनाचा गुन्हा उघडकीस, पोलिसांनी आरोपी केले जेरबंद. दिनांक 9/5/2025 रोजी पोलीस ठाणे पाचोड हद्दीतील मौजे चिंचाळा शिवारात शेतगट नंबर 121 मधील विहिरीमध्ये एक शीर नसलेला मृतदेह आढळून आला होता. त्याच विहिरीत सदर मृतदेहाचे शीर देखील त्याच विहिरीत आढळून आले होते. त्यावरून मृतदेहाची ओळख पटवण्यात आली. सदरचा मृतदेह विहिरीचे मालक नामदेव एकनाथ ब्रह्मराक्षस वय 65 वर्षे, राहणार गल्ली नंबर 5, प्रकाशनगर, छत्रपती संभाजीनगर यांचा कोणीतरी अज्ञात व्यक्तीने अतिशय क्रूरतेने हत्या केल्याचं निष्पन्न झालं. यावरून मयताचा मुलगा नामे राहुल नामदेव ब्रह्मराक्षस, राहणार गल्ली नंबर 5, प्रकाशनगर, छत्रपती संभाजीनगर यांचे फिर्यादीवरून पोलीस ठाणे पाचोड येथे अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरची घटना अतिशय गंभीर असल्याने माननीय पोलीस अधीक्षक साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक मॅडम यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासबाबत मार्गदर्शन करून सदरचा गुन्हा तातडीने उघड करण्याच्या सूचना केल्या होत्या. माननीय वरिष्ठांनी केलेल्या मार्गदर्शनाआधारे सतीश वाघ, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यांनी त्यांचे पथक सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन इंगळे व अंमलदार यांना मार्गदर्शन व सूचना देऊन पथकासह घटना घडली त्या दिवशीपासून सतत 8 दिवस सदर गुन्ह्याचा सातत्यानं समांतर तपास केला. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेचे तपास पथक व पोलीस ठाणे पाचोडचे अधिकारी व अंमलदार नमूद गुन्ह्यांचे संदर्भानं वेगवेगळ्या प्रकारे पाचोड पैठण भागात संशयित इसमांना विचारपूस करत होते. 16/5/2025 रोजी गोपनीय बातमीदार यांच्या माहितीच्या आधारे चिंचाळा गावातील दोन संशयित इसम बाबासाहेब सखाराम ब्रह्मराक्षस वय 33, आबासाहेब सखाराम ब्रह्मराक्षस वय 30 वर्ष यांना ताब्यात घेऊन गुन्ह्याबाबत विचारपूस करता शेतीच्या वादाचा राग मनात धरून नमूद गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. त्यावरून सदर गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस ठाणे पाचोड हे करत आहेत. प्रतिनिधी नितीन ब्रह्मराक्षस, बुलंद आवाज, विहामांडवा.